दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत दोन अनुर किसमांनी एका व्यक्तीला म्हणजे कंप्लेनंटला बारा लाखा रुपये बारा लाखामध्ये सातशे दिरम देतो असं सांगून त्या ते, त्याचा ते, विश्वास संपादन केला संबंधित कंप्लेनिटने त्याला चार लाख रुपये दिले आणि त्यानंतर हे जे दोन संशयित आरोपी होते त्यांनी निर्य दिला नोटांचे बंडल दि दाखवून निराम दिले दे असं दाखवून भासवलं हो आणि त्यानंतर फेरदीच्या लक्षात आलं की हे कागदाचे पेपर्स आहे निराम नाही आहे यातून त्याचे प्रसून झाल्याचं कळालं त्यांनी दिलेल्या कंप्लेंटवरून मानपाडा पोलीस ठाण्यातील डिटेक्शन ऑफिसर यांनी वरिष्ठ पुनिरीक्षक मानपाडा पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली या आरोपींचा शोध घेतला दोन्ही आरोपी मिळून आलेले त्यांचा एक आरोपी फर याद्यातील आरोपींचे नाव आहेत मोहम्मद सोहेल हसमुन शेख व तीस वर्ष व मोहम्मद अबू बकर रज्जाक चौधरी व एक्केचाळीस वर्ष हे मूळचे पश्चिम बंगालमधील आहेत आणि सध्या नेवाळी इथे चाळीमध्ये भाड्याने घालतात यापूर्वीचे आम्ही तपासले या आहे गुन्हे अजून आमचा तपास चालू आहे hindi nila kaya dinamin ba mga